हे बघा, असं पायऱ्यांवरून हे वाहत असणारं धबधब्यासारखं पाणी बघण्यासाठी लोक विशेष करून ह्या गडावर येतात. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की खूप मोठा तलाव आहे हा, धोका खाऊ नका जर तुम्ही येत असाल तर इथे. नमस्कार मंडळी, आज ज्या ठिकाणी मी उभा आहे तो आहे कोरबारस मावळ आणि कोरबारस मावळमध्ये आज आपण आलो आहोत कोरीगडाची भटकंती करण्यासाठी. प्राजक्ता आणि माझा एकत्रितपणे हा सहावा गड आहे. याच्या आधी जो सुरुवातीचा पहिला गड आम्ही केला होता तो होता रायगड आणि आज आम्ही करणार आहोत korigad. त्याला कोराईगडसुद्धा बोलतात आणि आणखी एक नाव आहे ते आहे शहागड. प्राजक्ता, काय सांगशील?
मस्त वाटतंय एकदम. पाऊस भरपूर आहे, धुकं पण आहे, खूप छान वाटतंय, मजा येणार आहे.
जबरदस्त जोरात वारा सुटलेला आहे आणि आजूबाजूचं वातावरण बघा, जबरदस्त. आम्ही सकाळी ठाण्यावरून सव्वा सहाची इंद्रायणी एक्सप्रेस पकडली आणि ती बरोबर आठ वाजता lonavala ला आली. lonavala स्टेशनपासून lonavala बसस्थानक जवळ आहे. तिथून आम्ही भांबुर्डे या गावाला जाणारी बस पकडली. ती बस आपल्याला पेठशहापूर या ठिकाणी सोडते. त्याच्यामुळे जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येण्याचा प्रयत्न करणार असाल तर मी जसं तुम्हाला सांगितलं की भांबुर्डे ही बस आहे सकाळी नऊ वाजता lonavala वरून, तर ती बस पकडून तुम्ही येऊ शकता. आणि इथून जी रिटर्न जायला बस आहे ती आहे दुपारी दोन वाजता, ती शेवटची बस आहे. त्याच्यामुळे त्याच्या आधी आपल्याला गड सर करून गड फिरून पुन्हा पायथ्याला यायचं आहे. जोरदार पावसामुळे जी पायवाट आहे त्या संपूर्ण पायवाटेवर पाणी वाहते. आणखी एक मग दुसरी गोष्ट खटकते की इथे बरेच सारे मुलं आलेत, तरुण मुलं मुली फिरायला आलेत आणि मोठमोठ्याने गाणी लावतात. मला काही कळत नाही की तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात येता आणि त्या निसर्गाची जी खूपसुरती आहे किंवा जे सौंदर्य आहे ते म्हणजे ते निसर्ग बघणं, इथल्या पक्ष्यांचा आवाज ऐकणं, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मोठमोठ्याने हिंदी इंग्रजी गाणी लावून तुम्ही बेताल का वागता खरंच? कारण की यांना समजावण्यात सुद्धा अर्थ नाही. जोरजोरात ऐकायला येत असेल तुम्हाला गाणी लावलेत. मला वाटत नाही की हे आयुष्यात भविष्यात सुद्धा कधी निसर्गाचा खरा अर्थ समजून घेऊ शकतील किंवा खरी मजा घेऊ शकतील, नाही सांगू शकत. पाण्यात पाय पडू नये म्हणून प्राजक्ताची कसरत बघा किती चालली आहे. ये खाली उतर पाण्यात.
भिजणारच आहेस. सगळ्या पाय वाटेवरून पाणी वाहतंय. <laughs> ओय सावकाश. कोरीगडचा जो खालचा जंगलातला भाग होता तो संपला आहे आणि आता आपण पायरी मार्गावर आलो आहोत. तर इथून किल्ल्याच्या माथ्यापर्यंत पायऱ्या आहेत. तर हा गड चढायला फारसा कठीण नाही, तुम्ही सहजरित्या या गडावर येऊ शकता. कोरीगडला बहुतेक लोक भरपूर पाऊस असल्यावर का येतात तर हे कारण आहे. हे बघा, असं पायऱ्यांवरून हे वाहत असणारं धबधब्यासारखं पाणी बघण्यासाठी लोक विशेष करून ह्या गडावर येतात. जबरदस्त नजारा आहे. कोरीगडच्या पायरी मार्ग जेव्हा आपण चढायला सुरुवात केला त्याच्या उजव्या हाताला एक मोठी अशी गुहा होती. ती गुहा पायथ्याला होती आणि त्याच्या बाजूला सुंदर अशी सुबक अशी गणपतीची मूर्ती होती. आणि माझ्या पाठीमागे जे दिसतंय हे पायरी मार्ग चढत असताना मधल्या भागामध्ये आणखी एक गुहा आहे. आतमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो. इथे एक छोटंसं कुंड आहे पाण्याचं. छोटे खाली गुहा आहे, त्याच्यामुळे कोण ह्या बाजूला जास्त करून येत नाही. जे बहुतेक पर्यटक आहेत ते पायरी मार्गावर जे धबधब्यासारखं पाणी वाहत आहे त्याचीच मजा घेण्यात जास्त गुंतले आहेत. एक मिनिट हा दादा, एक मिनिट. हा, जय भवानी. मी आता गणेश दरवाजातून, हा जो किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे त्या दरवाजातून मी आतमध्ये एंट्री केली आहे. आणि इथे तुम्ही बाजूला बघू शकता की पहारेकरांना राहण्यासाठीच्या देवड्या आहेत आणि ही संपूर्ण तटबंदी. माझ्या पाठीमागे जो दिसतोय तो विस्तीर्ण असा मोठा तलाव आहे आणि तो बरोबर महादेव मंदिराच्या पाठीमागे आहे. त्यामुळे तुम्हाला वाटेल कदाचित इथे पुढे काहीच नाही आहे, पण धोका खाऊ नका जर तुम्ही कोरीगडावर येत असाल तर, कारण हा खूप मोठा तलाव आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की खूप मोठा तलाव आहे हा, धोका खाऊ नका जर तुम्ही येत असाल तर. इथे बघा की हवेमुळे या तलावाच्या पानावर लाटा येत आहेत आणि अक्षरशः एवढी जोरात हवा आहे की लोकांना इथे उभं सुद्धा राहता येत नाहीये. आता जो समोर जो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा गेला, खरोखर त्याला मावळाच म्हणेन मी, कारण की तो हे गडावर असलेलं सगळं प्लॅस्टिक गोळा करत होता. पर्यटक येतात, घाण करतात आणि ती घाण साफ करायचं काम तो आपला जो पांढरी पिशवी हातात घातलेला मावळा आहे तो करतोय. सलाम या माणसाला. कोरीगडाच्या तटबंदीवरून आपण संपूर्ण गड फिरत आहोत आणि तटबंदीवरून फिरताना आपल्याला जागोजागी बुरुज आणि अशा जंग्या बघायला मिळतात. या जंग्यांचा उपयोग जर शत्रूने हमला केला तर त्याच्यावर परतीचा हमला करण्यासाठी केला जायचा. कोरीगडाची ही जी संपूर्ण तटबंदी आहे ती जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतर आहे आणि त्याच्यावरून आपल्याला गडाची प्रदक्षिणा पूर्ण करता येते. आणि जर तुम्ही बघितलं तर हे जे बांधकाम आहे हे नव्याने केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला तटबंदीवरून चालणं सोयीस्कर झालं आहे. पण एक गोष्ट निदर्शनास आली आहे की जसं आपण फरशीचं बांधकाम करतो आणि त्याच्यावर आपण कोबा करतो त्याप्रमाणे ह्याने गडाची डागडुजी करण्याचा प्रयत्न केला आहे. इथे तुम्ही बघू शकता की हे आहे जुनं बांधकाम, खाली जर बघितलं तर हे जुनं बांधकाम आहे आणि हे नवीन बांधकाम आहे. म्हणजे आपल्याला कळून येतं की बाबा जुनं बांधकाम बघण्याकडे जो एक आपला वेगळा दृष्टिकोन असतो तो आणि हे नवीन बांधकाम म्हणजे खरोखरच हे जे राज्य शासनाच्या अंतर्गत हा गड येतो आणि मला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. मित्रांनो, तुम्ही जर कधी कोरीगडावर आलात तर या तटबंदीवरून फिरताना एक लांब पल्ल्याची आणि सगळ्यात मोठी तोफ तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे बघा केवढी मोठी तोफ आहे, तिचा आकार बघा, जबरदस्त तोफ आहे. आपण ज्या महादेव मंदिराच्या इथे गेलो होतो तिथे सुद्धा आपल्याला जवळजवळ चार तोफा आणि काही तोफगोळे बघायला मिळाले होते. हा,
चालत चालत आली ही आठ आहे, चोवीस घंट्यात बांधायचं काय एवढं गाभारा एका झाडाशी आणि एका दगडीशी, पायाखाली पाय तेवढं जे पायाखाली सोने.
हां हां म्हणजे देवीने दृष्टांत दिला होता की चोवीस तासामध्ये तिचा हा संपूर्ण गाभारा बांधला पाहिजे, तर तिच्या पायाखाली जे सोनं आहे तुम्हाला मिळणार.
बांधला फक्त हा बांधला बांधला पाहिजे तर तुम्हाला भेटणार. कोण कोण करीन अजून नाही नाही, शक्य झालेलं नाही.
आणि ते अजूनपर्यंत काय शक्य झालेलं नाही.
पण ट्राय केलंय का?
नाही नाही करू नये पाहिजे तरी होणार नाही.
म्हणजे आत्तापर्यंत को कधीच कोणी प्रयत्न नाही केला.
अजून पण केलंच नाही कोणी.
म्हणजे महाराजांच्या काळापासून मंदिर असंच उघड्यावरच होतं.
असं उघड्यावर होतं आणि ती तिला काय हे नव्हतं, शेंदूर नव्हतं, काय नव्हतं, ही खंड काळी होती.
हां, म्हणजे काळ्या पाषाणातली मूर्ती आहे का?
काळ्यापासून ती मूर्ती.
तिला नंतर सेंदूर फासलेलं आहे. अच्छा. गडावर हवा, पाऊस एवढ्या जोरात चालू आहे की खाली बसून व्हिडिओ शूट करावा लागतं. जो पाठीमागे दिसतोय तुम्हाला खाली, तिथे आणखी एक दरवाजा आहे, जो एक आपण गणेश दरवाजा बघितला होता, त्याच्यानंतर हा दुसरा दरवाजा आहे. आणि तटबंदीवरून उतरण्यासाठी खाली जागा आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की तटबंदीने आपण संपूर्ण गडाला प्रदक्षिणा घालू शकतो. त्याच्याच बाजूला इकडे एक छोटा धबधबा आहे, तिथे तुम्ही भिजण्याचा आनंद घेऊ शकता. कोरीगडचा पायरी मार्ग आपण उतरायला सुरुवात केलेली आहे. वरती गडाच्या माथ्यावर खूप जोरात हवा चालू होती, ज्याच्यामुळे अजिबात फिरता येत नव्हतं. आजूबाजूला धुक्याची चादर असल्यामुळे गडावरून जो आजूबाजूचे डोंगर दिसतात तेही आपल्याला व्यवस्थित बघता येत नव्हते. पावसाला जोरात सुरुवात झालेली आहे, श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला कोरीगडच्या हा अनुभव घ्यायचा असेल तर कोरीगडाला अवश्य भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.